मी तुमच्या शेतातला म्हसोबा आहे, मला मत द्या, राजू शेट्टी यांचे मतदारांना भावनिक साद. प्रत्येकाच्या शेतामध्ये म्हसोबा असते, तो शेताची राखण करत असतो. त्यामुळे तुम्ही वर्षाला परडी सोडता, तसंच मी तुमच्या ऊसाची राखण करतो. तुमच्या ऊसातला म्हसोबा मीच आहे, त्यामुळे मलाच मत द्यायचं आहे, अशी भावनिक साद राजू शेट्टी यांनी केली आहे. ते SANGLI च्या येडेमच्छिंद्र येथे प्रचार शुभारंभावेळी बोलत होते. हातकणंगले मतदारसंघात राजू शेट्टी लोकसभा लढवत आहेत. त्यांनी SANGLI च्या क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या भूमीत येऊन प्रचाराचा शुभारंभ केला. त्यावेळी गावातून बैलगाडीमधून त्यांची रॅली काढण्यात आली. स्वतः राजू शेट्टी यांनी बैलगाडी चालवली. ही निवडणूक माझी नाही आहे, तुमची आहे. कारण खोके बहादूर बाजूला आहे, दबाव तंत्र आहे, गुन्हे दाखल होत आहेत. या साऱ्यांना चीतपट करून लोकसभेत मीच जाणार आहे. सगळ्यांनी मोबाईलवरून शेट्टीला मतदान करा, असंही शेट्टी म्हणाले. माझा हात जन्माला आल्यापासून स्वच्छ आहे आणि मरेपर्यंत स्वच्छ राहणार आहे, कारण जनता मला निवडणूक लढवण्यासाठी पैसे देते. ज्या दिवशी तुमचा पैसा यायचा बंद होईल त्या दिवशी मी निवडणूक लढणार नाही, असंही शेट्टी म्हणाले.
तुमचा आणि माझा एकच करार आहे. तुम्हाला माहिती आहे, तुमच्या शेतामध्ये प्रत्येकाच्या एकतर ताईबाई आहे किंवा म्हसोबा आहे, आहे का नाही? प्रत्येकाच्या शेतात आहे का नाही म्हसोबा? का आहे का नाही? काय करतोय म्हसोबा? आपल्या शेताचं राखण करतोय, करतोय का नाही? मग ते राखण केल्याबद्दल वर्षातनं एकदा आपण त्याला परडी सोडतोय का नाही? काय नाही सोडत? नाही सोडला की म्हसोबा कोपतोय. वर्षाला परडी सोडतोय का नाही म्हसोबाला? मग परडीत कोण कोंबडा कापतोय, कोण बकरं मारतोय. काही लोकांचं गोडं सुद्धा परडी असते पोळ्याची, पण प्रत्येक जण परडी सोडत असतोय म्हसोबाला. का तर म्हसोबानं आपल्या शेताचं राखण केलं आणि म्हणून एक कृतज्ञता म्हणून आपण परडी सोडतोय. मी सुद्धा तुमच्या ऊसाच्या फडातला म्हसोबाच आहे, लक्षात ठेवा. आपोआप 200-300 रुपये वाढून मिळतात काय? तुमच्या ऊसाच्या फडाचं राखण कोण करताय? कोण करताय? मीच करतोय ना, तेव्हा म्हणून वाढत वाढत जातोय. म्हसोबा म्हणजे मीच की. मी तुमच्या फडातला म्हसोबा आहे. तुमच्या ऊसाचं, तुमच्या दुधाचं, तुमच्या गोठ्यातल्या जनावरांचं राखण करणारा मी म्हसोबा आहे. मग त्या म्हसोबाला वर्षाला परडी सोडताय, मला 5 वर्षातनं एकदा तरी परडी सोडा की. मला आठवतोय तो दिवस, 2004 16 ऑक्टोबर पहिल्यांदा मी आमदार म्हणून विजयी झालेलो होतो. विजयी मिरवणूक चालू होती. ती मिरवणूक जयसिंगपूरच्या विक्रमसिंह मैदानावर आली. संध्याकाळचे 6:30 वाजलेले होते. सूर्य मावळतीला निघालेला होता आणि त्या मावळत्या सूर्याला साक्षीला ठेवून मी वचन दिलेलं होतं, ज्या दिवशी जन्माला आलो त्या दिवशी हा हात स्वच्छ होता आणि ज्या दिवशी शेवटचा श्वास घेऊन डोळे मिटेन त्या दिवशी सुद्धा हा हात स्वच्छ असणार आहे, हे वचन मी दिलेलं होतं आणि ते पाळलेलं आहे, आजपर्यंत पाळलेलं आहे, माझ्या जीवनाच्या अंतापर्यंत पाळणार आहे. म्हणून तुमचा एवढा विश्वास आहे. ज्या दिवशी तुमची वर्गणी यायची बंद होईल त्या दिवशी माझं निवडणूक लढवायचं बंद होईल. मी माझा वेळ, माझी बुद्धी तुमच्यासाठी खर्च करायला तयार आहे, पण त्यासाठी लागणारा पैसा मात्र तुम्हीच खर्चला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. मी माझा खर्च करणार नाही, कारण मी माझा पैसा खर्च केला तर निवडून आल्यावर माझ्या डोक्यात पहिला विचार काय येईल, खर्च झालेलं काढायचं कसं. मला काही टेन्शनच नसतंय, कारण मी केलेलाच नसतोय खर्च, म्हणून मला अशा पद्धतीनं वागता आलं हे लक्षात ठेवा.